Happy journey, tata, stay safe. चालू, टाटा, बाय बाय. जावा जावा. ह्यो सामान बघ, सामान. संसार घेऊन चालले, संसार, संसार घेऊन चालले, संसार फिरायला.
तिकडं वेगळ्या.
जादू जादू.
आणि आणि आम्ही आहे ना येऊन बस मध्ये बसलो.
ए, टाटा. या सगळे.
त्याच्या इथूनची तो ट्रिप मधला खावायला आणि यो मम्मी बी घेतलेला खावा.
उजाल घेतल्या आणि या बघा, या मशनीवरच्या भाकरींचं काम बघा आमचं असं असतंय.
तर मी घेते तर जेवण.
इकडं आहे ना जायच्या अशी घाई लागलेली आहे ना मम्मीला, नुसत्या सूर्या पाहत होत.
आणि finally दोन तासांना आम्ही नानांच्या इथं पोचलो, कारण की आम्ही होतो हॉस्पिटलला गेलतो. ताई खाला बाबू गोरा नाही खाला आहे खाला. आणि आम्ही आहे ना आता लोणावळ्यामध्ये पोचलो फूड मॉलच्या साईडला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. आंघोळ वगैरे करून बाहेर आलो, मम्मी पप्पा गेलं हो मला तिथून किती वाजता येतात आणि किती नाही. आणि ये बाई इकडे बसले. हे गाईज, आणि आता आहे ना आम्ही चालून नानींच्या इथं.
बसल्यावर जमला तुला पण माहिती आहे.
तर चलो, काय बोलता.
बसल्यावर एवढं जमलं.
आणि इकडे आहे ना मी घेतलाय जेवायला. आणि इकडं आमचा पसारा बघा किती सगळा भरायचा आहे म्हणून. तर मी घेते तर जेवण. आता आहे ना आम्ही तयारी केली आणि आम्ही चाललो हॉस्पिटलला. ताई मी हे चाललो ना मला घेऊन. त्याच्यानंतर मी पूजेला. तर चलो. आणि finally दोन तासांना आम्ही नानांच्या इथं पोचलो, कारण की आम्ही होतो हॉस्पिटलला गेलतो, ताईंच्या पोटात दुखत होता म्हणून. तर चला आता
किती पैसे ठरवला होता?
हॉटशिपवाल्याच्या इथूनची तो ट्रिप मधला खावायला आणि यो मम्मी बी घेतलेला खावायला. टाकले चारशे त्याचे.
टाकलंय ना मक्षी म्हणा नारळ घ्यायचं ना तिथं, म्हणजे पाचशे होतील ना बरोबर.
तर चला आपण. हम्म हो.
इकडं आहे ना जायच्या अशी घाई लागलेली आहे ना मम्मीला, नुसत्या सूर्या पाहत होत, जशी की कोणाला कापाला चालले. आणि इकडे भाकरी भुजायला घेतल्या आणि या बघा, या मशनीवरच्या भाकरींचं काम बघा आमचं असं असतंय.
जा पाजव बिजव काही ना, तुमचा तुम्ही पाजवा, मन्ना पण नाही.
जावाचा की करतो?
चल हा आपला जेवाचा बघा जरा आणाचा काहीतरी तंदुरी बिंदुरी काहीतरी आणा त्यांना.
तुला जेवाचा नाही आणत आम्ही. हो, जावा मी ना झालो तंदुरी आणायला.
आणि आता आहे ना आमची तयार झाली. मम्मी आणि ताई गेल्या पुढं आणि मी इकडं बॅग आहे दोन मोठ्या मोठ्या आहेत ना, ते जेवायला बसलं. जेवून झालं ना का घेऊन जाव. तर चलो. आणि इकडं आहे ना आम्ही स्कूटीवर सामान घेऊन चाललो.
आता
माझ्या पाठी एक बॅग आहे, इकडं सगळा हाता. चलो गाईस, सगळे पब्लिक इकडे जमलेले आहे.
जादू जादू. तुमची बस अजून साडे नऊ ला येईल.
आणि आम्ही आहे ना इकडे आलो तरी आमची अजून बस आलेली नाहीये.
तो सर एक चाट हवाचा गॅस लावून आपण जा बाटा.
आणि इकडे आहे ना यांची बडबड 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 चालली. इकडं भाऊसा पण आली आणि सगळ्या मम्मीसा इकडं बसल्या.
कपडे होतं बाहेर.
देवता बोलली, देवता घेणार होती ना, देवता बोलली तरी
अब्बा कुठे कुठे गेली?
कुठे रे देवता?
गायबच झाली. मैं नहीं आऊंगा, मुझे नहीं आना है इसके साथ, मुझे नहीं आना है इसके साथ नहीं आना मेरे को.
आणि एवढ्या सगळ्या इकडं बसल्या. आली बस.
जावा जावा. ह्यो सामान बघ, सामान. संसार जेवण झाला, संसार संसार जेवण चालला, संसार फिरायला.
तिकडं वेगळ्या बागे आहे तिकडं नाही आली.
साडे नऊ दहाला बस येईल, बारा पण वाजतील. असा बसवाल्याचा आले नेवता. जर बारा वाजतील तर तिथं पोचाल तुम्हाला आठ वाजतील.
घरचे आठ आणि आहेत ना रात्रीचं किती वाजलं? वाजलं इकडं
पावणे दहा.
पावणे दहा वाजलं. आमची गाडी साडेआठला येणार होती, तिथून पावणे दहा वाजायला आलं तरी अजून काही गाडी आलेली नाही आहे. आणि ह्यो आमचा खाला बाबू गोरा नाही आहे, खाला आहे खाला. दिसला दिसला दिशा दिशा. आणि आम्ही आहे ना येऊन बस मध्ये बसलो.
टाटा या सगळे
नाही येत ना पण ते.
म्हणजे बरोबर त्याने तुला झोपायला बसले, त्यांनी ब्रेक मारला की मी काचनशी बाहेर.
आणि इकडे अजून गडबड चालू आहे.
ही कुणी बॅग इथं ठेवली?
अक्काची आहे, देतो तिकडे ठेवायला, ते पाया जाऊन ठेवायला.
ना ना इथं ना बॅग का आतमध्ये ठेवू. आणि वरती पण तुमच्या बारीक बारीकच बॅगी ठेवा.
माग माग जाऊ दे. ए.
खाली घ्या पाणी प्यायला प्यायला लोट माग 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 जाऊ दे.
नानी पाठी ठेवा.
मागं जाऊन दे पाणी.
एक मागवले.
तुमचं हे तीन शीट झालं, तुम्हाला बोलू मी मधलं शीट पकडा.
हा ये मम्मी सा यावी पकडलं. शेजल शेजल बरोबर लाईन.
तुम्हाला बोल
ओ ओ काना ओ मम्मी मम्मी ओ तुम्हाला अख्खी ताई सीट होती.
कंडक्टर आहे त्याचा बरोबर.
इथं पण होती, तिथं नसू दे, इथं होती का नाही?
चल
चल
ये हे
लवकर.
Direct go back.
ए संजित. आणि आता शाळेतल्या टीचर आल्या हजेरी घ्यावाला.
त्याला पाणी
आणि आम्ही इकडे येऊन बसलो तरी अजून काय आमची निघाचा पत्त्या नाही. इकडे सगळ्यांचं चालू आहे अजून आणि सगळी पब्लिक आता बसलेले आहे बिचारी दमून.
सगळी आवरून जमला बिचारे नाराज झाला. तुम्हाला काही समजलं?
अरे एक बाटला तिथंच आहे.
एक नंबर लिहू तुझा तुझा तुझाच लिहूया साखर पाटील.
ओ
Happy journey, tata, stay safe. चालू, टाटा, बाय बाय.
आम्ही आहे ना finally निघलो तर चलो बाय बाय बाय. ये नंतर बघू. ए बोंबला आणि इकडे आहे ना मी नेले घेतलाय खावाला आणि मम्मी आल्या इथं स्कार्फ वाले बाबा बोले. आणि आम्ही आहे ना आता लोणावळ्यामध्ये पोचलो फूड मॉलच्या साईडला आणि सगळे आता ब्रेक घ्यावाला उतरले. चलो.
बाय माझे निघलो लाल पोरे आले बसवला.
आणि आम्ही आहे ना इकडं आता जरा हिंडताव बघताव काय भेटतं काय बोलते हे बघा
क्रिसमस ट्री
क्रिसमस ट्री बोल इथं बघूया हाय आपण राऊंड मारू का. आणि इकडून आहे ना आम्ही पॉपकॉर्न घेतलं. चलो
हा भैया दे मस्त.
आणि आता आहे ना आम्ही आमचं आहेत ना ते ड्रायव्हर दादा सध्या गेली जेवायला, तर आम्ही येऊन इकडं बसलो. मम्मी तिकडं. आणि आता आहे ना आम्ही डिझेल भरायला थांबलो. तर आजचा ब्लॉग आम्ही इथं सेंड करत आहोत. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि भेटू आता डायरेक्ट सकाळी. आजचा ब्लॉग इथं सेंड आणि आता उद्याचा ब्लॉग चालू. Bye bye.